नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचं सहर्ष स्वागत.
हाँ.
आज दिनांक मला वाटतं पाच पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण ह्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे माल किती निघाला आणि आपल्यासोबत शेतकरी आहे आणि ह्या बगीच्याची तोड चालू आहे. तुम्हारा नाम बोलो.
रशीद शरीफ भाई पठान.
आणि झाड कितने आपने?
अढ़ाई सौ.
कितना माल निकला इसमें?
इसमें माल निकला समझो आठ गल्ले में नौ टन माल निकला.
आठ गल्ले में कितना निकला? नौ टन निकला. आणि क्या रुपये से दिए तुमने ये? आठ दिन पहले दिए थे ना?
तेरह हाँ हाँ, आठ दिन से तेईस से देते.
तेईस रुपये से.
तेईस रुपये टन.
अच्छा, कितने साल की झाड़ है अपने?
आठ साल की झाड़.
अच्छा, आठ साल की झाड़ है.
हाँ, आठ साल लग गए आप. हाँ, सात कंप्लीट हो गए, आठ लग गए.
लगा सात साल कंप्लीट होगा. आणि नियोजन मेरा जब से शेड्यूल लेते तुम, कितने दिन हो गए तुम्हारे, कितने साल?
समझो दूसरा साल है.
दूसरा साल.
हाँ,
अच्छा, तुमको नियोजन में भी बदल दिखा इसमें.
बदलते. हाँ, बहुत.
गए साल तुम्हारा बगीचा कितने रुपए का था?
ये समझो आंबे मेरे का पकड़ के दो लाख रुपए का है.
आंबिया मिरक पकड़ के दो लाख.
दो लाख रुपए का. हाँ
आणि ये साल तुम्हारा जो जाएंगे तुम्हारा अभी दो गल्ले तोड़ने के रहे वाले हैं आणि इतने गल्ले में तुम्हारे मतलब लगता कितना माल निकला ये?
हाँ हाँ, ये बारह गल्ले में माल है.
तो कितना निकला माल है तुम्हारा?
बारह गल्ले में माल निकला समझो तेरह टन माल निकला.
तेरह टन. आणि अभी दो ढाई गल्ले तोड़ने के रहे वाले.
दो अढ़ाई गल्ले तोड़ने का.
अच्छा, आणि विशेष म्हणजे आठच गल्ले त्यांचा नऊ टन माल निघलेला, नऊ टन वर साडेतीन क्विंटल निघलेला आहे.
हाँ हाँ,
अच्छा, दूसरी ऐसी बात बोलने की तुम्हारा आंबे जो है ये साल के और गए साल के पैसे कितने हुए तुम्हारे? गए साल के गए साल के मिरगन आंबे पकड़े आणि ये साल के पैसे कितने होंगे तुम्हारे?
वो समझो पौने दो हुए थे ना. हाँ, आंबा पकड़ इस साल समझो सवा तीन के आगे जाने वाला.
सव्वा तीन लाख के आगे जाने.
आगे. हाँ,
आणि एकच आहे आंबे बाहेर की खाली.
आंबे बारिश. हाँ,
अच्छा, आणि बघू शकता आपण म्हणजे या ह्या मालामध्ये तुम्हाला सांगतो मी, मिरग मालामध्ये बी यांना आणि आंबे मालामध्ये पावणे दोन लाख रुपये झाले होते. आणि यंदा बघू शकता तुम्ही सव्वा तीन लाख रुपये नुसते आंबे बारच झाले यांचे.
आंबे मारा झाला. हाँ,
आणि झाडामध्ये तुम्हाला सांगतो क्वालिटी बी झाली त्यांच्यामध्ये.
क्वालिटी बहुत अच्छी.
अभी जो पान की साइज है तुम्हारी ऐसी थी क्या पहले?
हाँ, नहीं पहले नहीं थी, पहले नहीं थी.
नहीं थी.
ये तुम्हारा सब करने के बाद शुरू हो गई.
अच्छा, आणि ऐसे इतना माल निकाल रहा
नहीं, इतना माल नहीं निकला, पहली बार निकला समझो.
ऐसा.
हाँ, तुम्हारा री करे तो निकला, तुम्हारा ट्रीटमेंट की वजह से निकल गया.
हा, आणि ह्या एरियामध्ये इतका माल इतक्या म्हणजे छोट्याशा बगीच्यामध्ये नाही आहे, म्हणजे बघायला भेटणार नाही तुम्हाला.
हाँ,
आणि आपण व्हिडिओद्वारे तुम्हाला बाकीचे बी तुम्हाला जसा माल क्वालिटीज निघाला ते दाखवणार आहे. हे झाड दाखव त्यांना,
झाड म्हणजे झाड कुठं काय माल पाहायला लय भारी आहे. मालाला पाहायला काही काम नाही.
तोडायचे तुटले.
एकदम नंबर एक क्वालिटीचा माल.
हा हा, माल एक नाही.
केनोपी एक नंबर आहे पण.
हा, माल पाण्यात माल आहे.
तुम्हाला आठ दिन पहिले तेवीस रुपयाचे काय नाही माल?
आठ दिन पहिले तेवीस रुपये.
तेवीस रुपये.
क्या है माल?
एक किलो मुझे लगता है चार बैठेंगे है ना?
चार चार चार. हम्म
ये एक सारखी साईज है.
हम्म
पूरा माल ऐसा एकच क्वालिटी का निकला है ना?
एकच क्वालिटी, एकच एक.
मला इतर जो शेतकरी है उन्होंने मा ये शेड्यूल जो है मेरा, ये नियोजन ये लेना होना क्या?
ले, लेना वाला सौ टक्के, सौ टक्के लेने वाला, क्योंकि अब यहाँ के अंदर के एरिया में बहुत फर्क गिरने वाला है तुम्हारे.
अच्छा अच्छा, ये नियोजन वापरना होना बिल्कुल क्या?
वाला वापर रहे हो बिल, बिल्कुल
अच्छा, ये नियोजन तुमने जब से ले ये समाधान है कि तुम बिल्कुल चलें, तुमने जो मेरे पर भरोसा रखे उसके लिए तुम्हारा बिल्कुल धन्यवाद.
समाधान इसमें. हम्म. हो.